नेर शेतकऱ्यांनी कृषी योजनांचा लाभ घ्या, श्री शंकरराव खलाणे. धुळे तालुक्यातील नेर येथे कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी गावभेट प्रसंगी नेर येथे गांधी चौकात बैठक झाली. यावेळी नेरचे माजी सरपंच व भाजपा जिल्हा उपाध्यक्ष श्री शंकर शंकरराव खलाणे यांनी शेतकऱ्यांना कृषी विभागाच्या अनेक योजना असून जसे कांदा छाड योजना, ठिबक सिंचन योजना, पीक विमा योजना, रोटाव्हेटर, ट्रॅक्टर अनुदान अशा अनेक योजना असून त्या सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवल्या पाहिजे, त्याचा लाभ सर्वसामान्य शेतकऱ्यांना सुद्धा झाला पाहिजे असे या प्रसंगी सांगितले. या प्रसंगी मंडळ कृषी अधिकारी अरविंद शिंदे यांनी शासन आपल्यासाठी असून आम्ही सर्व शेतकऱ्यांसाठी सर्व योजना पोहोचवण्यासाठी कटिबद्ध असल्याचे सांगितले. तर कृषी पर्यवेक्षक आर व्ही बोरसे यांनी सर्व योजना ऑनलाईन महाडीबीटीद्वारे होत असल्याने शेतकऱ्यांनी सर्व योजनांचे ऑनलाईन अर्ज करावे असे सांगितले. यावेळी माजी सरपंच साहेबराव सोनवणे, आर डी माळी, दिनेश जाधव, साहेबराव गवडे, ग्रामपंचायत सदस्य सुनील भागवत, भगवान माने, तुळशीराम बोडरे, पिंटू भागवत, कृषी सहाय्यक चेतन शिंदे, सतीश बोरसे सहित अनेक शेतकरी उपस्थित होते. दिलीप साळुंके, धुळे तालुका प्रतिनिधी.